सगळ्या गाड्या घे. एक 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 मिनिट. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. येऊ दे, येऊ दे.
एकच लाईन चालू ठेवायला पाहिजे तिकडे.
एक लाईन चालू, एक लाईन, एकच लाईन चालू ठेव. एक लाईन चालू ठेव, एक लाईन. बघ, निघाल का तिथं?
नाही नाही.
त्याचा निघाल, निघाल का बघ. हे तिकडून घुसवलाय ते.
इथून नको, तिकडूनच जाऊ दे.
हा, इथून घुसवा, चाल ना.
हळूहळू घेतो, हळूहळू घेतो. आणि सामान बिमान पडला लोकांना. आई दोन्ही बरा फुटला नाही तो.
त्यांना ते पूर्ण लेडीज होते, त्यांना पाठवले आम्ही.
पोलिसांनी बस. अरे ते स्कॉर्पिओ बघ. हिला पण घेतलं, हिला पण घेतली आहे. केसात बाहेर निघाला असं झाला आईला. म्हणजे टोचनवाल्याची फुल मजा. आपण ट्रकवाला पण बघ. अरे ही बघ, ही पुढची बघ. मारली कुठला तो पुढे टायर ना फुटला, त्याला आग लागली त्या गाडीला. बघ आई, त्याची तर वाटच लागली. हेलिकॉप्टरवाला हा ना.
पेशंट MGMला शिफ्ट केले जात आहे. पेशंट MGMला शिफ्ट केले जात.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.